दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात सध्या सर्वदूर पाऊस पडत आहे, त्यामुळे सर्वत्र हिरवाई पसरली आहे. शिवाय जिल्ह्यातील डोंगर दऱ्यांतून धबधबे वाहू लागले आहे. त्यामुळे पर्यटकांचा ओढा जिल्ह्यातील निसर्गरम्य स्थळांकडे वाढू लागला आहे. त्यातच धबधब्यांच्या ठिकाणी डोंगर दऱ्यांच्या कुशीत रील्स तयार करून आपल्या इंस्टाग्रामवर अपलोड करण्याचा ट्रेंडही वाढत आहे. मात्र पर्यटकांच्या बेजबाबदार वर्तनाला आळा घालण्याचा मोठा निर्णय रायगड पोलीस प्रशासनाने घेतला असून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तसे आदेश काढले आहेत. त्यानुसार धबधबे, नदी, धरण, डोंगर परिसरात रील्स तयार करून स्टंट करण्याबाबत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. पोलिसांनी केलेल्या प्रतिबंधात्मक आदेशाचे पालन करावे, अन्यथा कडक कारवाई करण्यात येणार आहे. माणगाव तालुक्यातील कुंभे धबधब्यावर पर्यटनासाठी आलेल्या रील स्टार अन्वी कामदार हिचा पाय घसरून दरीत पडून मृत्यू झाला. मंगळवारी घडलेल्या या दुर्घटनेनंतर जिल्हा पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेत वरील प्रमाणे आदेश जारी केले आहेत. पावसाळ्यात निसर्गाचा आनंद घेताना काही जण हुल्लडबाजी आणि अतिसाहस करतात, त्यामुळे जीव गमावण्याच्या घटनाही घडत आहेत. अनेक पर्यटक असे साहसी कृत्य करून स्वतःच्या जीवाला धोका निर्माण करीत आहेत. त्यामुळे पर्यटन स्थळांवर रील्स बनवणे, साहसी कृत्य करण्यास बंदी असून जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.